गुरुदेव दत्तमंदिर सत्संग मंडळ आनंदनगर व साधनाकुटी सत्संग मंडळ भंडारकवठे यांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या स्मरणार्थ लावलेल्या वृक्षांचे तिसरा वर्धापन दिनानिमित्त येत्या शनिवारी दिनांक 9 ऑगस्ट रोजी वृक्षारोपण व राखी पौर्णिमेनिमित्त महासत्संग व वारकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अक्कलकोट संस्थानचे श्रीमंत श्री मालोजीराजे भोसले, प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायणकार संजय पाटील महाराज, प्रवचनकार वेदमूर्ती महांतेश स्वामी हिरेमठ, प्रवचनकार परमपूज्य श्री यशवंत देवरू, दक्षिण सोलापूर तालुक्याचे पाणीदार आमदार सुभाषबापू देशमुख, उद्योगपती मळसिद्ध बनसोडे, बलभीम बिराजदार, पीरप्पा मेत्रे, समस्त गावकरी, मंदिर सेवेकरी यांच्या उपस्थित होणार असून या आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक कार्यक्रमाला आपणही उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी मंदिर समितीकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी Maharashtra 24 Taas, भंडारकवठे, सोलापूर.